क्लास फोर आम्ही इंग्रजी शिकतो इयता चौथीसाठी निर्मिती सेंटर फॉर लर्निंग रिसोर्सेस पुणे प्रस्तुती शिक्षण विभाग जिल्हा परिषद अहमदनगर लेसन सिक्स्टी पाठ साठ रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो आम्ही इंग्रजी शिकतो या कार्यक्रमाचं एक खास वैशिष्ट्य आहे या कार्यक्रमात तुम्ही फक्त ऐकायचंच नाहीये तर कार्यक्रम ऐकता ऐकता सुनीता मावशी जसं सांगेल त्याप्रमाणे बोलायचंय सुद्धा ओ एम सॉरी आय एम सॉरी आयम सॉरी नम नमस्कार मी सुनीता घोरपडे रेडिओ ऐकणाऱ्यांनो नेहमी धडपड करणारा तुमचा एक जुना मित्र शरद दादा आज पुन्हा चेन्नईहून आपल्याकडे आलाय आता ऐकूया पुढची गंमत Oh, Samita Maushi! Namaste, namaste. How are you? Come in, come in, Sharat. How are you, Sharat? Falling down as usual. <laughs> yes, I fell down outside. And where are Santosh and Ranjana? Didn't you see them at the station? They are coming in. Santosh is a big boy now. He is paying the rickshawala. And Ranjana must be fighting with Santosh. As usual, so, how are your mother and father? Oh, they are fine. And was your train on time? Yes, right on time. My train came at exactly eight o'clock. Sunita mausi, ami station ur kiti English bollo. Heh, Ranjana ei ek not vake bolli. Ekaman saner amala picture. Chennai ki gadi When does the Chennai train come? Magmi manle. The Chennai train comes at 8 o'clock. Sharad Dada, I can speak English. Good. And can you read English? Yes, I can read English. I also can read English. That's good. Ranjana and Santosh, see what I have brought for you from Chennai. Books? English books? But read English. mala. लुक एट दिस बुक स्टोरीज फ्रॉम द पंचतंत्र यू कॅन रीड दिस संतोष द मंकी अँड दोकोडाइल आणि मगर अरे ही गोष्ट मला माहिती आहे मगरीच्या बायकोला माकडाला खायचं असतं मी वाचते देचू दे ना ओके ओके डोंट फाईट संतोष यू रीड रंजना यू वेट अरे शरददादाला जरा चहा पिऊ दे आंघोळ करू दे दोन दिवस प्रवास करून आलाय शरद चहा घेणार नो नो टी सुनीता मावशी कॉफी सी आय हॅव ब्रॉट सम कॉफी पावडर फ्रॉम चेन्नई आय हॅव बॉट ऑल द थिंग्स यू आस्क फॉर कॉफी पावडर पापड पिकल्स अँड अ ब्लू सिल्क सारी सुनीता मावशी तुमच्यासाठी इतकं सगळं आणलंय त्याने अगं मीच सांगितलं होतं खरंच आता हिशोब करून टाकते शरद आय हॅव टू गिव्ह यू मनी फॉर दिस हाऊ मच डू आय हॅव टू पे यू हाफ किलो कॉफी पावडर एटी रुपीस टू पॅकेट्स ऑफ पापड फॉर्टी रुपीस टू पिकल बॉटल्स सिक्स्टी रुपीस हाफ किलो कॉफी पावडर एटी रुपीज टू पॅकेट्स ऑफ पापड फॉर्टी रुपीज टू पिकल बॉटल्स सिक्स्टी रुपीज मग मी किती पैसे द्यायचे शरद दादाला एकशे ऐंशी रुपये द्यायचे पण माझा प्रश्न असा आहे त्या साडीच्या पैशांचं काय येस शरद वॉट अबाउट द साडी हाऊ मच मनी शुड आय गिव्ह यू फॉर दॅट आय डोंट नो माय मदर बॉट द साडी यू आस्क ह शी विल टेल यू यू कॅन फोन माय मदर अँड आस्क ह नाव यू हॅव अ फोन इन युअर हाऊस सुनीता मावशी तो काय म्हणाला फोन मदर म्हणजे त्याच्या आईला फोन करायला सांगतोय का तो हो अगं पुढच्या महिन्यात माझ्या एका भाचीचं लग्न आहे तिच्यासाठी चेन्नईहून मी स्पेशल साडी मागवली तर शरद म्हणतोय साडीची किंमत त्याला माहीत नाही आईला फोन करून विचारा आता माझ्याकडेही फोन आलाय ना काय मस्त रंग आहे Sunita Maushi, I like blue. Yes. Do you have a blue sari? <laughs> no. Oh, that is Motia, Mangala's dog. Rangana, come. What is the time? Nine thirty. Why? What's the problem? Sari no. Shall When do you go to school? इव्हनिंग संतोष नाउ गो गो फास्ट यू विल बी लेट पण सराव कधी करायचा बरं चल पटकन सराव करूया पाठाच्या या भागात आज ऐकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला पुन्हा ऐकायला मिळतील आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा नीट लक्ष देऊन ऐका टीचर ही वाक्य वहीत लिहून घ्याल ना म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल हाव मच राईस डू यू have i have 3 kilos of rice how much oil do you have i have 2 liters of Oil. How many bananas do you have? I have one dozen bananas. Radio Icona Mitra, ni no? Ata Atatum Chipari. शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं लाजायचं नाही बरं का असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे या सगळ्या वाक्यांवरून तुम्हाला एक गोष्ट समजली असेल की कि डझन किलो लीटर असे मापनाचे शब्द मराठीत आणि इंग्रजीत सारखेच वापरले जातात फक्त डझनचा उच्चार इंग्रजीत असा होतो डझन डझन आहे की नाही गंमत चला आता आपण पुढे जाऊया मी एक प्रश्न विचारीन तो प्रश्न तुम्ही माझ्यामागे म्हणायचा आहे नीट ऐका हां मी विचारीन तुझ्याकडे किती तांदूळ आहेत इंग्रजीत एकत्र एक म्हणा हाऊ माच राईस डू यू हॅव बरोबर म्हणालात ना गुड घंटा वाजली की टीचर एका मुलाला उभं करतील मी मराठीत प्रश्न सांगेन तोच प्रश्न त्या मुलाने इंग्रजीत विचारायचा आहे ठीक आहे प्रश्न आहे तुझ्याकडे किती तेल आहे लक्षात ठेवा हाऊ मच वापरून प्रश्न तयार करायचा आहे विचार बघू इंग्रजीत तुझ्याकडे किती तेल आहे हाव माच ऑइल डू यू हॅव असाच विचारला ना प्रश्न गुड तेलाचा एक एक थेंब मोजता येईल का नाही ना अंकात मोजता येत नाही अशा वस्तूंबद्दल प्रश्न विचारताना आपण हाऊ मच वापरतो हाऊ मच ऑइल हाऊ मच राईस असं ठीक आहे आता ह्या प्रश्नाचं उत्तर इंग्रजीत कसं देणार आता घंटा वाजली की टीचर एका मुलाला किंवा मुलीला उभं करतील समजा तुझ्याकडे दोन लिटर तेल आहे माझा प्रश्न ऐक आणि इंग्रजीत उत्तर दे हाऊ मच ऑइल डू यू हॅव्ह आय have टू लीटर्स ऑफ ऑइल असंच म्हणालीस ना व्हेरी good. आता अगदी पक्क झालं ना हाऊ माच कधी वापरायचं ते आपण आता many मेनीचा उपयोग शिकूया How मेनी बनानाज डू यू have? आपण केळी मोजू शकतो ना ज्या वस्तू मोजता येतात त्याबद्दल हाऊ मेनी असं विचारतात आता मी विचारते तो प्रश्न माझ्या मागून म्हणा हाऊ मेनी बनानाज डू यू हॅव आता ह्या प्रश्नाचं उत्तर इंग्रजीत कसं देणार आता घंटा वाजली की टीचर एका मुलाला उभं करतील त्यांनी उत्तर द्यायचे तयार असं समज की तुझ्याकडे एक डझन आंबे आहेत प्रश्न ऐक आणि इंग्रजीत उत्तर दे हाव मेनी मॅंगोज डू यू हॅव आय हॅव ट्वेल्व्ह मँगोज किंवा आय हॅव वन डझन मँगोज असंच उत्तर दिलं ना शाबास आता पुढची पंधरा मिनटं टीचर अशा प्रश्न उत्तरांचा सराव घेतील लक्षात ठेवा मोजता येत नाहीत अशा वस्तूंबद्दल प्रश्न विचारताना किती म्हणजे हाव माच असं म्हणतो हाऊ मच ऑइल हाऊ मच राईस असं आणि मोजता येतात त्या वस्तूंसाठी हाऊ मेनी म्हणजे किती असं म्हणतो हाऊ मेनी पेन्सिल्स हाऊ मेनी बिस्किट्स असं जोडीजोडीने प्रश्नोत्तर करा आपण भेटूया पुढच्या पाठाच्या वेळी नक्की ऐका हं बंधू भगिनींनो या कार्यक्रमाविषयीचे तुमचे अभिप्राय सूचना तुमच्या वर्गाचा अनुभव किंवा इंग्रजी विषय शिकवण्याबद्दलच्या तुमच्या शंका आम्हाला नक्की कळवा यासाठी दर बुधवारी दुपारी अडीच ते साडेतीन या वेळात आम्हाला नक्की फोन करा आमचा फोन नंबर लिहून घ्या नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार नंबर पुन्हा एकदा ऐका नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमात